मंडळी, आधीच्या व्हिडिओमध्ये आपण मारुती चितमपल्ली यांच्या शालेय जीवनाचा काळ बघितला. आता त्यांचं महाविद्यालयीन जीवन जे ते जगलेच नाहीत आणि वेगळंच काहीतरी त्यांनी केलं त्याविषयी जाणून घेणार आहोत. आणि हे जे काहीतरी वेगळं करणार होते ना, याकरता निकष सुद्धा वेगळेच होते. एक परीक्षा द्यायची, पक्ष्यांची नावं सांगायची, प्राण्यांची नावं सांगायची, एवढंच नाही तर 16 मैल चालायचं अशी सुद्धा परीक्षा होती. या सगळ्या परीक्षा चितमपल्ली यांनी दिल्या आणि त्यांनी स्वतःच्याच नावाचा मारुती चितमपल्ली नावाचा एक इतिहास घडवला. ते पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये. या धर्तीवरचं सर्वोत्तम ते वेचून आपल्यासमोर सादर करण्याचा प्रामाणिक प्रयत्न Sumearth. नमस्कार मंडळी, मी समर्थ म्हात्रे आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपलं लाडकं यूट्यूब चॅनल सम अर्थमध्ये. तर मंडळी, मारुती चितमपल्लींची शाळा झाली, कॉलेजमध्ये त्यांना ते गेले पण त्यांना जमत नव्हतं, त्यामुळे त्यांनी पुण्याच्या वन्यजीव संशोधन केंद्राशी संपर्क साधला. तिथल्या श्री गाडगीळ यांनी त्यांना फॉरेस्ट रेंजर या कोर्सविषयी सांगितलं, पण या कोर्सची परीक्षा असते हेही सांगितलं. त्यासोबतच या कोर्सच्या परीक्षेसोबतच 16 मैल चालायची परीक्षा सुद्धा असते हे चितमपल्ली यांना त्यांनी सांगितलं. पण चितमपल्ली यांनी रानोमाळ भटकण्यातून ही संपदा स्वतःच्या अंगी ऑलरेडी बाणवली होती, त्यामुळे त्यांना ही परीक्षा काही फारशी कठीण वाटली नाही. ती परीक्षा त्यांनी दिली, ती परीक्षा ते पास झाले, 16 मैल चालले सुद्धा आणि अपेक्षितपणे त्यांची निवड ही कोइंबतूरच्या फॉरेस्ट रेंजर क्लबच्या अभ्यासक्रमासाठी झाली. मंडळी, वन्यजीव प्रशिक्षणासंदर्भातला हा 2 वर्षाचा पूर्णवेळ प्रशिक्षण क्रम असतो हे आपल्यापैकी अनेकांना आत्ता सुद्धा माहीत नसेल. पण चितमपल्ली यांना वेड होतो, ओढ होती, म्हणून त्यांनी शोध घेतला आणि त्यांना हवं ते मिळालं. मग ते कोइंबतूरला गेले आणि तिकडे अत्यंत शिस्तबद्ध असं जीवन जगायला लागले. वेळच्या वेळी उठायचं, वेळच्या वेळी झोपायचं, वेळच्या वेळी खाणं खायचं, वेळच्या वेळी संशोधन करायचं. याचं कारण जंगलातली प्रत्येक गोष्ट ही वेळच्या वेळी होते. जंगलचा कायदा पाळण्याची शिस्त चितमपल्ली यांना लागली आणि म्हणूनच त्यांना जंगलाचे व्हायला वेळ लागला नाही. असो, 2 वर्षांनी झाल्यानंतर तो कोर्स पूर्ण झाल्यानंतर वनक्षेत्रपाल म्हणून पश्चिम महाराष्ट्रात त्यांना नोकरी लागली आणि ह्या नोकरीमध्ये 15 वर्ष त्यांनी पश्चिम महाराष्ट्रात काढली. या नोकरीमध्ये त्यांना कदाचित त्यांच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा गुरु भेटला या क्षेत्रातला, ते म्हणजे डॉक्टर सलीम अली. सलीम अली यांनी चितमपल्ली यांच्या वन्यजीव एकूणच जे वन्यजीवांचं जग आहे त्याबद्दलच्या जाणीवा अधिकच समृद्ध केल्या आणि खूप वेगळ्या दृष्टीने चितमपल्ली हे सगळ्याकडे बघायला लागले. त्यानंतर ते विदर्भात आले. सर्वप्रथम ते नवेगाव बांधला राहिले, त्यानंतर नागझिरा, नागपूर, मेळघाट बऱ्याच ठिकाणी राहिले आणि ह्यानंतर हळूहळू त्यांच्यातला संशोधक, त्यांच्यातला अभ्यासक व्यक्त होऊ लागला आणि या संशोधकाचा एक उत्तम असा लेखक सुद्धा झाला. चितमपल्लींनी अनेक पुस्तकं लिहिली. नवेगाव बांधचे दिवस हे त्यांच्या तिथल्या वास्तव्यावर आधारित पुस्तक असेल किंवा संस्कृतमध्ये ज्या विविध पक्ष्यांची वर्णन आहे त्याच्यावरून आनंददायी बगळे हे पुस्तक त्यांनी लिहिलं. रातवा हे त्यांचं पुस्तक किंवा आपल्या भारतातले साप हे त्यांचं पुस्तक त्यांच्यातला अभ्यासू संशोधक कायम दाखवत राहतो. आणि त्यासोबतच चकवा चांदण एक वनोपनिषद हे त्यांचं आत्मचरित्र सुद्धा खूप गाजलं.
भरपूर पुस्तकं लिहिली त्यांनी, खूप मोठं काम केलं. एवढंच नाही तर देशात परदेशात जिथे कुठे वन्य प्राण्यांसंदर्भात, वन्यजीवांसंदर्भात परिषदा असतील तिकडे आपलं संशोधन प्रसिद्ध करणं, आपले अहवाल वाचणं, निबंध वाचणं, वेगवेगळ्या समित्यांवर काम करणं, त्यांना वेगवेगळ्या सुधारणा सुचवणं आणि त्यानुसार तशा सुधारणा आपल्या परिक्षेत्रामध्ये अंमलात आणणं, अशी असंख्य कामं त्यांनी केली. आणि हे करता करता नकळत चितमपल्ली यांच्याकडून एक अनोखी कामगिरी झाली. छत्रपती शिवाजी महाराज, स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्यानंतर मराठी भाषेला नवीन शब्द देण्याचं योगदान जर कोणाचं असेल तर ते चितमपल्ली यांचं आहे. कारण चितमपल्ली यांनी आपल्या पक्षी निरीक्षण छंदात जे शब्द त्यांना सापडले आणि बरेचसे त्यातले इंग्रजी शब्द असायचे, जार्गन्स असायची टेक्निकल, या सगळ्या शब्दांना मराठी प्रतिशब्द ते देत गेले आपल्या जाणीवेप्रमाणे, आपलं प्रचंड वाचन व्यासंग, आपली शब्दसंपदा वापरून. आणि नाही नाही म्हणताना चितमपल्ली यांनी मराठी भाषेला 1 लाख नवीन शब्द दिले. जसं की कावळ्यांच्या वसाहतीला त्यांनी काकागार म्हटलं, तर बगळ्यांची जी वीण घालण्याची वसाहत असते त्यांना त्यांनी सारंगागार असं म्हटलं. तर बहाव्याचं जे झाड असतं त्याला अमलताश हे नाव हे चितमपल्ली यांनीच दिले. असे असंख्य शब्द आहेत जे आपण आज सर्रास वापरतो, पण या शब्दांचं ऋण कुठेतरी आपण चितमपल्लींचं मानायला हवं. असो, त्यांना असंख्य पुरस्कार मिळाले. अगदी ह्या वर्षी त्यांना पद्मश्री सुद्धा मिळाला. या पुरस्कारांची जर यादी केली ना मंडळी तर अजून एक व्हिडिओ करावा लागेल, त्यामुळे मी ते सांगत नाही. पण एवढं मात्र नक्की सांगतो की वन्यजीवांविषयी इतकी कणव, त्यांच्या विषयीचे इतकं संशोधन अभ्यास करणारे मारुती चितमपल्ली हे स्वतःच एक सन्मान आहेत, नाही का? त्यामुळे त्यांना विविध सन्मान पुरस्कार मिळतातच, पण मला असं वाटतं की मारुती चितमपल्ली यांनी आपल्याला जे काही दिले ते स्वतःच एक खूप मोठा पुरस्कार आहे स्वतःमध्येच, नाही का? आणि त्यांच्या नावाने म्हणूनच अनेक संस्था आहेत ज्या त्यांच्या नावाने विविध पुरस्कार देत असतात. असो, त्यांना पद्मश्री मिळणं हा त्यांच्या कर्तृत्वाचा कमाल गौरव आहेच, परंतु अर्थातच त्यांनी आपल्याला जे दिलंय, जी शब्दसंपदा, जी साहित्य संपदा आणि वन्यजीवांविषयी आपल्याला जे वाटतं ना ते वाटण्यामध्ये कुठेतरी डॉक्टर सलीम अली, मारुती चितमपल्ली यांचा खूप मोठा वाटा आहे. नाहीतर आपण एखादा माळढोक, एखादं हरिण, एखादा बगळा यांच्याकडे इतक्या प्रेमाने बघितलं असतं का मंडळी? यावर्षी त्यांना पद्मश्री मिळाला, त्या निमित्ताने त्यांचा हा व्हिडिओ करतोय. आशा आपल्याला आवडला असेल.
मंडळी, आमच्या Sumearth चॅनलचे विविध व्हिडिओ जर आपल्याला बघायचे असतील तर आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि हो, आमच्या फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला जरूर फॉलो करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.